नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार. शनिवारी संध्याकाळी 6 वाजता पौर्णिमा चालू होती आहे. ह्या वेळेसची पौर्णिमा आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला आपण स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानून गुरुपद देतो. तर ते गुरुपद कसं घ्यावं घरच्या घरी, केंद्रात जाऊन शक्य असेल तर अवश्य जा, नाही जमलं तर घरच्या घरी गुरुपद कसं घ्यावं, त्यासोबत मंत्र कोणता म्हणावा, अभिषेक कोणता करावा आणि सत्यनारायण कधी करावा, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून केलेली पूजा आहे, गोपद्माचा आपला संकल्प असतो. चला जाणून घेऊया आज स्वामींची पूजा कशी करायची. आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेलच, तर त्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने म्हणजे जलाने 16 वेळेस किंवा एक वेळेस पुरुष सूक्त या स्तोत्राचा अभिषेक करायचा आहे. गळती लावून करा किंवा तुम्हाला चमच्याने संध्याच्या पळीने पाणी घालता येत असेल तितका वेळ तसंही केलं तरी चालेल. नंतर फलश्रुती घ्यायची आहे पुरुषसूक्ताची आणि त्याचसोबत हे सर्व झाल्यानंतर महाराजांच्या उजव्या पायावरती आपल्याला संध्याच्या पळीने किंवा साध्या चमच्याने जल अर्पण करायचं आहे महाराजांच्या उजव्या पायावरती. आणि मी तुम्हाला हा स्क्रीनवरती जो मंत्र सांगती आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धाराया महम शिरसाट धाराया महम. नंतर ते तीर्थ स्वतः प्राशन करायचे, घरातील सर्वांना द्यायचं आहे. असं केल्याने आपण आपलं गुरुपद महाराजांना देतो. पुढील 1 वर्षासाठी आपला योगक्षेम महाराज चालवतात, कोणत्याही व्याधी येऊ देत नाहीत. आणि सहज शक्य होत असेल तर केंद्रात जाऊन ही सेवा करू शकतो. नाहीच काही कारणाने जमलं तर आपण घरच्या घरी महाराजांना गुरुपद ह्या पद्धतीने देऊ शकतो. आता आपण महाराजांना गुरु मानले आहे, त्यामुळे गुरुदक्षिणा स्वरूपात आपल्याला महाराजांना श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचं रोज 3 अध्याय, त्यानंतर 11 माळी जप ही गुरुदक्षिणा द्यावयाची आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांच्या आवडीचा कोणताही नैवेद्य करू शकतो. महाराजांना पुरणाची पोळी आवडते, बेसनचे लाडू आवडतात, कांदा भजी आवडते, बऱ्यापैकी बेसनाचंच केलं जातं. महाराजांच्या आवडीचं तुमच्या यथाशक्ती जे जमत असेल ते करावं. नाहीच काही जमलं तर महाराजांना शिरा देखील आवडतो, शिरा करू शकतो किंवा खडीसाखर जरी असेल तरीही महाराज संतुष्ट असतात आपल्या घरामध्ये. महाराजांना सेवा आवडते, आपण जितकी जास्तीत जास्त करू मनोभावे करू ती, तर असं गुरुपद असतं, अशी गुरुपौर्णिमेची सेवा असते. त्याचसोबत आता सत्यनारायण कधी करावा, तर आज 6 वाजता पौर्णिमा लागती आहे. तुम्हाला जमत असेल 6च्या नंतर तर अवश्य आजच करा. नाही जमलं काही कारणाने तर उद्या 3 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, 3 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही सत्यनारायण करू शकता.
खूप प्रभावी सेवा आहे महिन्याच्या सत्यनारायणाची, त्यामुळे घरच्या घरी सत्यनारायण अवश्य करावा. आता आपण पाहूयात सकाळी नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी असा एक प्रकार केला होता, कोणता आहे तो. तर 2 कांदे बारीक चिरून घेतले मस्त असे. नंतर एका परातीमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलं आणि त्यामध्ये कांदा घालून घेतला. नंतर हिरवी मिरची, लसूण, जिरे, धणे आणि भरपूर अशी कोथिंबीर जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलेली आहे. आणि हे वाटण आपण पिठाचं जे आपण मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, हळद घालायची आहे, हिरव्या मिरचीचं मिश्रण घालायचं आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. सगळं थोडं थोडं पाणी घालून छान आपण सैलसर भिजवून घेणार आहोत. जास्त आपल्याला घट्ट भिजवायचं नाही आहे. 5 मिनटं भिजू द्यायचं आणि नंतर एका तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि नंतर एक मीडियम आकाराचा गोळा घेतला आणि छान पातळसर असं थालीपीठ थापून घेतलं. मध्यभागी थोडंसं गोल केलं, त्यामध्ये घातलं तेल. आता हे थालीपीठ म्हटलं ना की लहानपणीची आठवण येते बरं का, कारण पूर्वी हे आत्ता करतात ना इडली, मेदूवडा किंवा आप्पे, हे प्रकार आमच्या लहानपणी नव्हते. शनिवार रविवार शाळेला सुट्टी जर असेल, शनिवारी सुट्टी नसायची, अर्धी शाळा असायची, त्यावेळी नाश्त्याचा कोणता प्रकार असेल तर हे थालीपीठ झटपट होणारं आहे, पोटभरीचं आहे आणि करून पटकन आई रिकामी पण व्हायची, म्हणून ना नेहमी हे थालीपीठ केलं जायचं दर रविवारी. आणि मस्त असं थालीपीठ की नाही आपण दह्यासोबत खा किंवा ताज्या ताज्या लोण्यासोबत खा. तर मी तर लोणी घातलं आहे बघा थालीपीठावर, पटकन नैवेद्य दाखवायचा आणि ताव मारून घ्यायचा. असं हे गरमागरम थालीपीठ लोण्यासोबत खाण्याची जी मजा आहे ना ती बटरसोबत खाण्याची नाही आहे बरं का. रेडीमेड जे बटर असतं ते लोणी अतिशय पौष्टिक तर आहेच, त्याचसोबत हे लोणी चविष्ट पण असतं, घरचं असतं, म्हणून हे कॉम्बिनेशन एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर की नाही मला कमेंट करायला विसरू नका. तर भरपेट नाश्ता झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी चालू झाली. तर म्हटलं काय करावं, कारण आज पोळी भाजीला सुट्टीच देणार होते. तेवढ्यात पाऊस चालू झाला. आता म्हटलं तळलेलं करायचं नाही असं ठरवलं होतं, कारण आपण उद्या गुरुपौर्णिमेचा भरगच्च नैवेद्य करणारच आहोत, म्हणून आज म्हटलं हेल्दीच करायचं, सगळ्यांना हेल्दीच द्यायचं. म्हणून मग म्हटलं आता कॉर्न आहेत ठेवलेले, कॉर्नचा झटपट असा पुलाव टाकूया आणि गरमागरम त्याच्यावर देखील ताव मारूया. मस्त कुकरमध्ये तूप किंवा तेल गरम करून घ्यायचं, जिरे मोहरीची फोडणी करून त्यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालून घेतले. ते छान परतले की आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याचं वाटण घातलं. मिरची देखील मी वाटलेली आहे बरं का लसणासोबत. ते छान परतून घेतलं. चवीनुसार लाल तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं धणे पावडर घातलं. सगळं छान परतले की 1 वाटी ताजे कॉर्न घालून घेतले. ते छान परतले की त्यात 2 वाटी घातलं पाणी, कारण 1 वाटी तांदूळ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला होता, पाण्याला उकळी आली की तांदूळ घालून घेतला. मस्त असा शिजवून घेतला कॉर्न पुलाव, अगदी झटपट झाला. चपाती भाजीला तर सुट्टी दिलीच आणि झटपट होणारे मेनू देखील केलेले आहेत. सेवा, देवपूजा कशी वाटली, सगळे मेनू कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.